पखाले. मी ऑटोफिना रोबोटिक्स अँड ऑटोमेशनमध्ये रोबोटिक्स अँड ऑटोमेशन इंजिनियर आहे. सो हा आहे आपला articulated robotic arm, industrial robotic arm आहे.
हो. हो हो.
हा फाय ॲक्सिस आर्म आहे.
हो हो.
फाय ॲक्सिसमध्ये फाय जॉईंट्स असतात त्याचे टोटल. हा जो मेन पॅरलल, हा जॉईंट बघता तुम्ही, हा वन नंबर, हा टू नंबर, हा थ्री, हा फोर आणि हा लास्टला जो आहे तो फाईव्ह.
हो. हां. हां. हो. हां.
फ्लॅंजची सिल्वर तुम्हाला रिंग दिसत असेल ती, तो फाईव्ह फिफ्थ नंबरचा ॲक्सिस आहे.
हो हो हो. अच्छा.
टोटल पाच ॲक्सिस असतात, पाच डायरेक्शनमध्ये हा मूव्ह करू शकतो.
अच्छा.
Plus one eighty degree, minus one eighty degree असं वेगवेगळं
पाच डायरेक्शन म्हणजे कुठल्या?
प्लस मायनस डिग्रीजमध्ये मूव्ह होतो हा.
हां, हो हो, जातो हो.
हां, म्हणजे हा जो पहिला जो आहे तो प्लस वन एटी डिग्री असा सर्क्युलर मूव्ह होतो, minus one eighty degree circular move होतो.
हो. हो हो, बरोबर आहे.
हा जो दुसरा आहे तो पण सेमच, one thirty degree plus one thirty degree minus.
हो. हो. अच्छा.
हा जो आहे तो वन ट्वेंटी डिग्री.
अच्छा.
काहीशी लिमिटेशन्स आहेत प्रत्येक आर्मला.
हो, बरोबर आहे.
हा जो आहे तो हा पण थ्री सिक्स्टी फिरतो, म्हणजे लास्टचे दोन आर्म्स आहेत ना ते थ्री सिक्स्टी फिरतात.
हो हो, असा असा.
हा पूर्ण थ्री सिक्स्टी हा रोटेट होऊ शकतो.
हो, अच्छा.
ओके, हा जो लास्टचा जो सिक्स ॲक्सिस आहे ना, फिफ्थ ॲक्सिस, तो पण पूर्ण थ्री सिक्स्टी फिरू शकतो.
हो हो हो. हो हो.
म्हणजे हा जो आपला गॅस्केट ग्लूचा जो आहे तो टोटली आपण कुठेही म्हणजे कसंही कुठल्याही डिग्रीमध्ये आपण फिरू शकतो, थ्री सिक्स्टी फिरू शकतो असं.
हां हां. हो हो. हां हां. आता याचं जे सॉफ्टवेअर असतं ताई, ते सॉफ्टवेअर हे सगळं ॲक्टिवेट करतं ना?
हां
मग ह्याचं, हा ह्याचं तुमच्या ह्याच्यावर येतं.
हां बरोबर.
हे काय आहे?
हे टीच पेंडंट, हे टीच पेंडंट म्हणतात त्याला.
हां.
त्याला रोबोटला प्रोग्रॅमिंग किंवा ह्याचे सेन्सर्स वगैरे ते ऑन करणे, ऑफ करणे, टोटल जे प्रोग्रॅमिंग आहे ते आपण या टीच पेंडंटला यूज करून करतो.
हो हो. हो. हो हो. हो हो. जरा हे
याच्यामध्ये वेगवेगळे सेक्शन्स आहेत.
इथे दाखव. हां.
ओके, तो याच्यामध्ये वेगवेगळे सेक्शन आहेत.
हां.
हा जो पहिला आहे तो प्रोग्राम. तर आपल्याला मेन जो आपला प्रोग्राम आता रन होतोय, जे मुवमेंट्स आपण दिलेले आहेत रोबोटला, ते सगळे याच्यामध्ये आता दिसते आपल्याला रन होते, हायलाईट होते बघा.
हो हो. हो हो. हो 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 हो. हो हो, प्रॉडक्ट, हां हां. हो हो हो.
आता कोणत्या पोझिशनला आहे रोबोट, ब्लू कलरमध्ये.
अच्छा, इथे लगेच दिसतं. हां.
हां, तिथे लगेच दिसतं आपल्याला.
हां हां.
आता क रनिंग मोडमध्ये आता मी याला पॉज करतो, स्टॉप करतो.
हो. लगेच पॉज. हां हां.
ओके, त्याच्या अंडर प्रोग्रॅममध्येच आपण वेगवेगळे मुवमेंट्स, आता एक कमांड आहे, इथं आपला पूर्ण इंटरफेस दिसतो की प्रोजेक्ट म्हणजे आपला जो प्रोग्राम आहे तो कसा रन होतोय.
हो हो. हो. हो हो हो.
स्ट्रक्चरमध्ये तर आपल्याला स्ट्रक्चरमध्ये तर आपल्याला वेगवेगळे इन्स्ट्रक्शन दिसतात जे आपण रोबोटला प्रोग्रॅमिंगला यूज करतो.
हो हो. हां हां. हो हो हो. हां हां. हां हां. हां हां.
याच्यामध्ये मूव आला, पॉईंट आले वेगळे, कोणत्या पॉईंटला रोबोट नेऊन आपल्याला थांबवायचा आहे किंवा कोणत्या पॉईंटला न्यायचं आहे आपल्याला.
हो हो हो. हो हो. अच्छा. हो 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 हो.
वेट आलं की रोबोटला थांबवायचं आहे आपल्याला.
हो हो. थांबायचं, हां.
सेट आला आपल्याला कुठला, आपण सेन्सर याच्यामध्ये वेगवेगळे यूज केलेत.
हो हो. हो हो. हो हो. पण आता वेट किती वेळ करायचा, टाईम कसं कळणार?
हा नाही, ते त्याच्यामध्ये असतं. आता मी समजा इथं वेट एक दिलं, वेट इथं वेट सिलेक्ट केलं,
हां. हं. हां. हो. हां.
वेट सिलेक्ट केलं तर इथं दिसतं किती मिली सेकंड मला टायमिंग द्यायचं आहे.
हां. हां, अच्छा. हां हां.
तर मी एक हजार दिलं तर मग एक वन सेकंड टोटल हा लो रोबोट त्या पोझिशनला जाऊन थांबेल, असं त्याचं आहे.
हां हां. हो, बरोबर आहे. हां हां. हां हां.
याच्यामध्ये वेगवेगळे हे आहेत, कॉपी पेस्ट कट डिलीट.
हां हां. हां.
आपण डिलीट करू शकतो. स्ट्रक्चरमध्ये सेम आणखीन if else किंवा माझा कोणता तरी सेन्सर ऑन आहे किंवा ऑफ आहे तेव्हाच माझा प्रोग्राम रन होईल किंवा तेव्हाच कुठली तरी परफॉर्मन्स तो कंट्रोल तो हे करेल.
हां हां म्हणजे हो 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 हो. अच्छा. हां हां हां.
लूप आहे म्हणजे एखादा मुवमेंट मला पर्टिक्युलर तेच तेच मला कंटिन्यू रिपीट करायचं आहे.
हो हो हो. ते तेच तेच करायचं.
मग हॉल्ट, जम्प म्हणजे एखाद्या मुवमेंटपासून आता हा समजा या सर्कलला आता मुवमेंट करतो, या सर्कलला मुवमेंट करत असताना कंटिन्युअसली तो लूपमध्येच मुवमेंट करतो.
जंप. एकदम हां. हो हो. हो हो हो.
मला इथून या सर्कलपर्यंत जायचं आहे, मग जम्प यूज करून, हां जम्प यूज केले की त्या पर्टिक्युलर मुवमेंटमध्ये तो जम्प करेल.
हो, मग सुरू जाईल. हां. हां, तिकडे जातो. हां हां, अच्छा.
असे वेगवेगळे इन्स्ट्रक्शन्स आहे त्याच्यामध्ये.
हो हो हो.
हा हॉल्ट आहे तो पूर्ण प्रोग्राम माझा एंडला आणायचा आहे, रोबोट एका पोझिशनला नेऊन मला थांबवायचा आहे की तो प्रोग्राम पूर्ण तो कंट्रोल ते करून हॉल्टला गेला की थांबतो रोबोट एखाद्या पोझिशनवर.
अच्छा. हां हां. हो. अच्छा.
अशा प्रकारे ते कलर मिक्सिंग.
आणि हे काय आहे?